तीन वर्षापूर्वी दिव्याचं लग्न प्रसाद सोबत झालं होतं. एक वर्षाचा सुखी संसार त्यांनी केला आणि एक वर्षानंतरच प्रसादचा खून झाला. खूप चौकशी देखील झाली, परंतु गुन्हेगार काही सापडला नाही. प्रसादच्या मृत्यूनंतर दिव्या एका इंटरनॅशनल कंपनीमध्ये कामाला लागली. दिव्या तिचं आयुष्य कसंबसं पुढे ढकलत होती. दिव्या आणि निशाची खास मैत्री होती. दोघीही एकाच कंपनीत काम करत होत्या आणि दिव्याला निशा भेटली होती ते प्रसादमुळेच. प्रसाद गेल्यानंतर सुद्धा त्यांची मैत्री मात्र तशीच टिकून राहिली. एक दिवस ऑफिस सुटल्यानंतर दिव्या आणि निशा दोघीही पाणीपुरी खात होत्या. दोघीही मस्त गप्पा मारत पाणीपुरीचा आस्वाद घेत होत्या. तेवढ्यातच भरधाव वेगाने एक तरुण गाडीवरनं येत होता. त्याला स्पीड ब्रेकर दिसला नाही आणि तो नेमका तिथेच जोरात पडला. त्या तरुणाचं नाव होतं विक्रम. विक्रमकडे बघून दिव्या मोठमोठ्याने हसू लागली. निशाने दिव्याला शांत करण्याचा प्रयत्न केला. मग दोघीही विक्रमजवळ मदतीसाठी गेल्या. तेव्हा विक्रमची नजर मात्र दिव्याकडेच होती. त्याने दिव्याकडे बघितलं आणि पहिल्या क्षणात त्याला दिव्या खूप आवडली. तिच्या साध्या भोळ्या चेहऱ्यात त्याला वेगळंच आकर्षण दिसत होतं. दिव्याने विक्रमला विचारलं की तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा विक्रमने नुसतीच मान हलवली आणि तो हसला. त्यावेळी विक्रम तिथून निघून गेला, परंतु त्याच्या मनात दिव्याचा चेहरा होता. त्याने ठरवलं की आता काहीही झालं तरी चालेल, परंतु मला ही मुलगी पाहिजे. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे दिव्या ऑफिसला निघाली होती. अचानक एका गाडीतून विक्रम तिच्या मागे आला आणि त्याने दिव्याला हाक मारली की ए सुंदरी, थांब ना. दिव्याला मात्र काही कळेना. तिने त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि तिची गाडी ती पुढे घेऊन गेली. पण विक्रम काही ऐकेना. त्याने तिचा पाठलाग सुरू केला. त्यामुळे दिव्या खूप घाबरली. वेगाने ती स्कूटर चालवू लागली, पण विक्रमने तिला एका निर्जन रस्त्यावर गाठलं. विक्रमने त्याची गाडी दिव्याच्या पुढे लावली. दिव्याची स्कूटी थांबली. विक्रम तिच्या जवळ आला आणि तिला म्हणाला की मी तुला त्या दिवशी पाणीपुरीवाल्याकडे पाहिलं आणि तेव्हापासून फक्त तूच माझ्या डोक्यात आहेस. माझं तुझ्यावर प्रेम जडलंय. तू माझ्याशी लग्न करशील का? आपण नवीन घर बांधू, मी तुला खूप सुखी ठेवीन. आता मात्र दिव्याला काही सुचेना. दिव्या पूर्णपणे घाबरली होती. दिव्या त्याला म्हटली की अहो तुम्ही हे काय बोलताय? माझं दोन वर्षापूर्वी लग्न झालंय आणि माझा नवरा माझा नवरा आता हयात नाहीये. तुम्ही कृपया करून माझा पाठलाग करू नका. त्यावेळी विक्रम तिला म्हटला की मला काहीच प्रॉब्लेम नाही, जरी तुझं लग्न झालेलं असलं तरी मला फक्त तू हवी आहेस. दिव्या आता पूर्णपणे घाबरली होती, कारण आजूबाजूला कोणीच नव्हतं. दिव्याने लगेच तिची स्कूटी चालू केली आणि भरधाव वेगाने तिथून निघून गेली. परंतु विक्रमने काय तिचा पाठलाग सोडला नाही. तो रोज तिला फोन करू लागला, वेगवेगळे गिफ्ट पाठवू लागला. दिव्या आता खूप घाबरली.
तिने या सगळ्या गोष्टीबद्दल निशाला सांगितलं. निशाने दिव्याला पोलिसांमध्ये जाण्याचा सल्ला दिला, परंतु दिव्याने तो नाकारला. दिव्या निशाला म्हणाली की मला माहितीये निशा, हे पोलीस काहीच करू शकत नाही अगं. दोन वर्षापूर्वी जेव्हा प्रसादच्या केसबद्दल बोलणं चालू होतं तेव्हा मला पोलिसांकडनं अपेक्षा होती की प्रसादच्या मारेकऱ्यांना पोलीस शोधतील, परंतु त्याचा काहीच उपयोग झाला नाही. अगं हे पोलीस माझी काहीच मदत करू शकणार नाही आणि तसंही मला हे पोलीस स्टेशनचे चक्कर नकोयत ग. मी एक काम करते, एकदा त्याला नीट समजावून सांगते, बघूयात तो ऐकतोय की काय. त्यानंतर त्याच रात्री दिव्याने विक्रमला फोन लावला आणि त्याला समजावून सांगितलं. ती त्याला म्हणाली की तुम्ही माझ्या मागे लागू नका, माझ्या आयुष्यात खरंच खूप संकट आहेत, त्याच संकटांचा कसाबसा मी सामना करते. परंतु विक्रम मात्र काही ऐकायलाच तयार नव्हता. विक्रम हसायला लागला आणि म्हटला की तुझी संकट काय आणि माझी संकट काय, लग्न झाल्यावर तर दोघांची संकट एकच असणार आहे आणि तू फक्त माझी राणी आहेस, मला तुझ्याशी लग्न करायचंय आणि तोपर्यंत मी तुला असाच त्रास देत राहणार आहे जोपर्यंत तू मला हो म्हणत नाही. दिव्याला आता कळून चुकलं होतं की हा माणूस काही सुधारणार नाही. दिव्या घाबरलेली होती कारण ती ऑलरेडी एकटीच राहत होती आणि त्यातल्या त्यात विक्रम तिला अशा भयानक धमक्या देत होता. रात्री अपरात्री तिच्या घराची बेल वाजवायचा, गिफ्ट, चिठ्ठ्या असं काय काय पाठवायचा. मग शेवटी दिव्याने निशाचं ऐकलं आणि पोलीस स्टेशनकडे धाव घेतली. दिव्याने विक्रमबद्दल सगळी काही माहिती पोलिसांना दिली आणि ज्या नंबरवरून तो तिला फोन करायचा तो नंबर देखील दिला. पोलिसांनी त्या नंबरवर फोन लावला, परंतु फोन स्विच ऑफ होता. त्यामुळे पोलिसांनी त्या केसमध्ये फारसा इंटरेस्ट दाखवला नाही, म्हणून दिव्या आणि निशा तिथून निघून गेल्या. दुसऱ्या दिवशीच विक्रमला कळालं की दिव्या पोलिसांकडे तक्रार करायला गेली होती. तो रागाने लाल झाला. तो थेट दिव्याच्या घरी आला आणि दिव्याला म्हणाला की तू माझ्या विरुद्ध तक्रार करायला गेली होतीस ना, आता तू नाही वाचणार. दिव्या आता खूप घाबरली होती. दिव्याने ही सगळी हकीकत निशाला सांगितली. निशा दिव्याला म्हणाली की दिव्या तू घाबरू नकोस, मी एक काम करते, मी तुझ्यासोबत तुझ्या घरीच राहते, आपण दोघी एकत्र राहू, म्हणजे तुला माझी साथ होईल. दिव्या आणि निशा दोघीही आता सोबतच राहत होत्या. दुसऱ्या दिवशी रात्रीचे दोन वाजले होते. दिव्या आणि निशा झोपल्या होत्या. अचानक दरवाजा वाजला. दिव्याने दरवाजा उघडला आणि समोर विक्रमला पाहून ती घाबरली. निशा देखील तिथेच होती. निशा त्याला बघून रागात म्हणाली की विक्रम, तुला लाज वाटत नाही का? तू हे काय करतोयस आणि का तू दिव्याला एवढा छळतोयस, का तिला त्रास देतोयस? आधीच तिच्या आयुष्यातील दुःख कमी नाहीयेत. विक्रम हसला आणि म्हणाला, आमच्या दोघांमध्ये बोलायची तुला काही एक गरज नाहीये. निशा आता खूप भडकली होती. निशाने सगळा राग विक्रमवर काढला आणि विक्रमला ती नाही नाही ते बोलली. दिव्या मात्र थरथर कापत होती. विक्रम तिथून रागाने निघून गेला, परंतु दिव्याला भीती वाटत होती की विक्रम निशाचं काही बरं वाईट तर करणार नाही ना, कारण जाता जाता तो निशाला धमकी देऊन गेला होता की मी आता तुला सोडणार नाही म्हणून. असेच दिवसामागून दिवस जात होते. एक दिवस दिव्या बाजारात गेली होती. तिथे दिव्याने निशा आणि विक्रमला एकत्र पाहिलं. ते दोघंही एकत्र काहीतरी बोलत होते. दिव्याला मात्र त्यावेळी मोठा धक्का बसला, कारण तिला काहीच कळेना की निशा तर आपली मैत्रीण आहे आणि मग ती विक्रम सोबत काय करतीये, विक्रम सोबत का बोलतीये? घरी आल्यावर तिने निशाला पहिल्यांदा विचारलं की निशा, तू बाजारात विक्रम सोबत काय बोलत होतीस? तेव्हा निशा म्हणाली की अच्छा, तू आम्हाला दोघांना एकत्र पाहिलं का? अगं काही नाही, मी तर त्याला फक्त हे सांगत होते की तू दिव्याचा नाद सोडून दे, ती तुला कधीच हो म्हणणार नाही, तू जसं समजतोय तशी दिव्या अजिबात नाहीये. त्यावेळी दिव्याने तिला विचारलं की मग मग तो काय म्हणाला? तेव्हा निशा म्हणाली की नाही दिव्या, अगं तो ऐकायलाच तयार नाहीये. काही दिवस हे सगळं असंच सुरू होतं. विक्रम काय दिव्याला एकटं सोडत नव्हता. सतत दिव्यावर त्याची नजर असायची. दिव्या काय करते, कुठे जाते, सगळं काही विक्रमला माहित होतं. दिव्या अक्षरशः आता विक्रमला कंटाळली होती आणि मग शेवटी तिने तिच्या मित्राला म्हणजेच रमेशला फोन लावला. रमेश हा पंजाबमध्ये राहत होता. रमेशला तिने सगळी हकीकत सांगितली आणि लवकरात लवकर तू मुंबईला निघून ये असं देखील सांगितलं. दुसऱ्या दिवशी जेव्हा रमेश हा दिव्याच्या घरी आला तेव्हा निशाने दिव्या आणि रमेश दोघांनाही समजावलं की मला असं वाटतंय की तुम्ही दोघांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन यायला हवं, पुन्हा एकदा तुम्ही विक्रमची तक्रार करायला हवी, कारण विक्रम हा एक गुंड आहे आणि रमेश तू जर आता विक्रमला धमकी दिली किंवा त्याला मारलंस तर विक्रम शांत बसणाऱ्यातला अजिबात नाहीये, तो अजून जास्त दिव्याला त्रास देईल. तर मला असं वाटतंय की तुम्ही दोघांनी पुन्हा एकदा पोलीस स्टेशनमध्ये जा आणि या सगळ्या गोष्टी पोलिसांच्या कानावर सांगा आणि हो, यावेळी मात्र फोनमध्ये रेकॉर्डिंग करा. जर पोलिसांनी तुमची मदत केली नाही तर तुम्हाला त्यांना धमकवायला बरं पडेल. निशाच्या सांगण्यावरून त्याच दिवशी रमेश आणि दिव्या दोघंही पोलीस स्टेशनमध्ये गेले. त्यांच्या मागोमाग निशा सुद्धा तिकडे गेली. पोलीस स्टेशनमध्ये आल्यावर दिव्याने तिचा मोबाईल काढला आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केली. ती पोलिसांना म्हणाली की जर आज तुम्ही माझी मदत केली नाही तर हा व्हिडिओ मात्र मी सोशल मीडियावर अपलोड करीन. पोलीस मात्र त्यावेळी दिव्याच्या धमकीला अजिबात घाबरले नाही. त्याचवेळी एक पोलीस ऑफिसर तिथे आला आणि त्या पोलीस ऑफिसरला बघून दिव्याला तर धक्काच बसला, कारण तो अधिकारी दुसरा तिसरा कोणी नसून विक्रम होता. विक्रमला बघून दिव्या त्याच्याकडे बघतच राहिली. दिव्याने त्याला विचारलं की तू इथे काय करतोयस? तिने दुसऱ्या सहाय्यक पोलिसांना सांगितलं की सर, हा तोच विक्रम आहे जो मला रोज त्रास देतोय, मला हे कळत नाहीये की हा इथे काय करतोय. तेव्हा त्या पोलिसाने सांगितलं की हे विक्रम गायकवाड आहे आणि आमचे सिनियर ऑफिसर सुद्धा. हे ऐकून दिव्या आणि रमेश पूर्णपणे हादरले. दिव्या विक्रमला म्हणाली की मला कधीच वाटलं नव्हतं की प्रशासनात असे देखील लोक आहेत. ह्या माणसाने गेल्या एक महिन्यापासून माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय आणि इथे मात्र तो पोलिसांच्या वर्दीत फिरतोय. मला फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर हवंय की तुम्ही हे सगळं का करताय आणि माझ्यासोबतच का करताय? त्यावेळी विक्रम म्हणाला की गेल्या दोन वर्षापासून मी तुमच्या ह्या मित्राच्या शोधात आहे. दोन वर्षापासून हा पंजाबला जाऊन बसला होता. त्याला आणि तुम्हाला एकाच वेळी पकडायचं होतं म्हणून हा सगळा घाट घालावा लागला. ज्यावेळी तुमचा नवरा म्हणजेच प्रसादचा मर्डर झाला होता तेव्हापासून हा रमेश पंजाबला जाऊन बसलाय. हा आमच्या हातीच लागत नव्हता आणि आम्हाला दाट शक्यता होती की प्रसादचा मर्डर तुम्ही दोघांनी मिळून केलाय, परंतु आमच्याकडे कुठल्याही प्रकारचे पुरावे नव्हते, त्यामुळे आम्ही तुम्हाला पकडू शकत नव्हतो. परंतु ह्यावेळी मात्र आम्ही फुल प्रूफ प्लॅनिंग केलं आणि ह्या सगळ्या प्लॅनिंगमध्ये आम्हाला सगळ्यात जास्त मदत लाभली ते म्हणजे तुमच्या मैत्रिणीची, म्हणजेच निशाची. निशाने आम्हाला तुमच्या विरुद्धचे सगळे पुरावे आणून दिले. ही गोष्ट ऐकून दिव्या निशाकडे बघू लागली आणि निशाला म्हणाली की निशा तू सुद्धा? तेव्हा निशा म्हणाली की हो, त्या दिवशी जेव्हा तू इन्स्पेक्टर विक्रम आणि मला बाजारात बघितलं त्याच वेळी आमचं बोलणं झालं होतं. इन्स्पेक्टर विक्रम यांनी मला सगळं काही सांगितलं. तू आणि रमेश तुम्ही दोघांनी मिळून प्रसादला मारलंय ही गोष्ट यांनीच मला सांगितली. आणि प्रसाद माझा खूप चांगला मित्र होता, फक्त त्याला न्याय मिळवून देण्यासाठी मी तुझ्यासोबत हे नाटक केलं आणि म्हणून मी मुद्दाम तुझ्या घरी राहायला आले होते. तुझ्या विरोधातले सगळे पुरावे मी पोलिसांना दिलेत आणि आता तुम्हाला दोघांना कोणीच वाचवू शकणार नाही. आज खऱ्या अर्थाने दोन वर्षानंतर प्रसादला न्याय मिळाला. त्यावेळी दिव्या मोठमोठ्याने रडू लागली आणि पोलिसांना म्हणू लागली की प्लीज मला जाऊ द्यात, परंतु पोलीस आता काही ऐकणार नव्हते. त्यावेळी इन्स्पेक्टर विक्रम यांनी दिव्याला फक्त एक प्रश्न विचारला की तुम्ही हे सगळं का केलं? तेव्हा दिव्या सांगू लागली की माझं तीन वर्षापूर्वीपासूनच रमेशवर खूप प्रेम होतं. ज्या घरच्यांना मी रमेशबद्दल सांगितलं देखील होतं, परंतु रमेश हा खालच्या जातीचा असल्यामुळे माझ्या वडिलांनी माझं लग्न त्याच्यासोबत लावू दिलं नाही. घरच्यांनी जेव्हा माझं लग्न प्रसाद सोबत लावून दिलं तेव्हा मी अजिबात खुश नव्हते. एक वर्ष प्रसादमध्ये आणि माझ्यामध्ये फक्त आणि फक्त भांडणे होत होती. मग रमेशने आणि मी आम्ही दोघांनीही प्लॅन केला. लग्नानंतर मी मुद्दाम प्रसादला घेऊन काश्मीरला फिरायला गेले होते. आम्ही एका उंच टेकडीवर फिरत होतो. रमेशच्या व माझ्या प्लॅनिंग प्रमाणे आम्ही तिथे प्रसादला मारलं. नंतर माझे दागिने मी रमेशच्या ताब्यात दिले. रमेश ते सगळे दागिने घेऊन पळाला. तिथेच होते आणि मीच पोलिसांना फोन लावला. पोलिसांना मी सांगितलं की गुंडांनी आम्हाला गाठलं होतं आणि आमच्याकडनं सगळं काही साहित्य देखील त्यांनी चोरलं. त्या दरम्यान प्रसादची आणि त्या गुंडांची हातापाई झाली आणि त्या गुंडांनी प्रसादच्या पोटात चाकू खुपसला असं मी पोलिसांना खोटं नाटं सांगितलं. यावेळी सगळ्यांनी ह्या गोष्टीवर विश्वास ठेवला. मला असं वाटलं होतं की हा प्रॉब्लेम पुन्हा कधीही येणार नाही आणि रमेशच्या आणि माझ्या प्लॅनिंग प्रमाणे आम्ही पुढच्या महिन्यात लग्न देखील करणार होतो, परंतु त्याच आधी हे सगळं झालं. निशा, मी तर तुला अजिबात सोडणार नाही. त्यावेळी इन्स्पेक्टर विक्रम दिव्याला सांगतात की तुम्ही दोघं आता इथून कुठेही जाणार नाही. तुमच्या दोघांवरील सगळे गुन्हे आता सिद्ध झालेले आहेत, त्यामुळे तुम्हाला शिक्षा तर होणारच आहे, कारण तुम्ही एका निरपराधाचा जीव घेतलाय. त्यावेळी दिव्याकडे आणि रमेशकडे पस्तावा करण्यावाचून दुसरं काहीही नव्हतं. मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा वाटलं होतं का की दिव्या हीच अपराधी असणार आहे? तुम्हाला काय अपेक्षित होतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच नवनवीन रोमांचक कहाण्यांसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे आम्ही जेव्हा कधी व्हिडिओ अपलोड करू त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.